भारत माता की आवाज येत नाही भारत की. भारत माता की जय म्हटल्यानंतर त्यांना जे म्हणू वाटत नाही किमान त्यांच्यापर्यंत आवाज यायला पाहिजे की नाही आज अहिल्यानगर शहरामध्ये ज्या महामानवा आपण माणूस म्हणून जगतोय ज्या महामानवामुळं समोर आमदार म्हणून उभा आहे कारण तेव्हा परिस्थिती अशी होती की काही मोजक्या लोकांना मतदानाचा अधिकार द्या असं काही लोक म्हणत होती परंतु तो महामानव असं बोलला की नाही या देशातल्या झोपड्यात राहणाऱ्या माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार असेल आणि या देशामध्ये जो भांडवलदार असेल श्रीमंत असेल त्याला सुद्धा एकाच मताचा अधिकार असेल अशा महामानवाच्या बाबत सुद्धा बाबासाहेबच जा आहे म्हणजे बाबासाहेब म्हणून त्यांना मताचा अधिकार आहे तरी सुद्धा ते आता चुकीच्या पद्धतीनं बाबासाहेबांच्या प्रतिमेची विटंबना देशामध्ये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी करताय अशा सर्वांना उत्तर देण्यासाठी आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये ही आपली सभा आहे आणि या सभेमध्ये ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते बाप माननीय आमदार बाप म्हणजे कस ढोस ढोसा म्हणून बाप माननीय संग्राम भैया जगताप व्यासपीठावरती उपस्थित आहेत माननीय सागर सागरभे माननीय वाल्मिकांना माननीय नानासाहेब वाघणारे आणि तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित आहात खर तर उशीर खूप झालाय सगळेला मी जास्तीत बोलणार नाही थोडक्या मिनिटामध्ये माझं मत व्यक्त करणार आहे परंतु मित्रांनो विषय नीट समजून घ्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब इतके बुद्धिवान होते इतके हुशार होते भारताची फाळणी होण्या अगोदर त्यांनी पाकिस्तान नावाचं पुस्तक लिहिलं वाल्मिकांना जे सांगितलं त्याच्यावरती त्यांनी भाष्य केलं की, के की दारुल इस्लाम आणि दारुल हर्ब म्हणजे दारुल इस्लाम म्हणजे इस्लामचं घर आहे दारुल हर्ब मध्ये युद्धाची भूमी आहे म्हणजे जे जे मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना इस्लामाच घर वाटत आणि ते त्यांना युद्धाचं घर वाटत म्हणजे भारत युद्धाचं घर आहे असं ते मानतात असं मी म्हणत नाही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस ला फाळणी होण्यापूर्वी जे पुस्तक लिहिलंय त्या पुस्तकात लिहून ठेवलंय त्यांना राष्ट्र हे प्रथम नाही आहे त्यांना मुस्लिम हे प्रथम आहे त्यांना इस्लाम हे प्रथम आहे म्हणजे जगातले जे मुसलमान जगात जी भूमिका घेतात ती त्यांना भारतापेक्षा त्याला प्राथमिकता देतात म्हणजे राष्ट्रीयत्व त्यांच्यामध्ये नाही आहे राष्ट्राविषयीची भूमिका त्यांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून मित्रांनो हा विषय नीट समजून घ्या समजा मी बोललो अरे भारतीय जनता पार्टीच्या लोकांना हिंदू मुसलमान करायची सवय आहे संग्राम भैया जगताप पण बोलतायत ना तुम्ही तुम्ही संग्राम भैया बोलताय मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी हे अगोदर लिहून टाकलं की बाबा मो या लोकांना देशाचं काही पडलेलं नाही आणि जेव्हा प्राणी होत होती तेव्हा बाबासाहेब म्हणत होते रेल्वेच्या गाडीमध्ये भरून सगळे तिकडं पाठवा आणि तिकडचे सगळे हिंदू इकडं आला जर बाबासाहेबांच ऐकलं असत तर आता आपल्याला मोर्चा काढायची वेळ आली नसती <प्थाँगा> म्हणजे बघा किती बुद्धिमान माणूस होता किती त्यांनी हुशारी सगळं लिहिलंय संग्राम मायांनी जे उदाहरण तुम्हाला सांगितलं रंजन चौधरीच मी त्यात एक मुद्दा मांडणार आहे रंजन चौधरी पाच वेळा काँग्रेसचे खासदार होते मुसलमान त्यांना मत देत होते परंतु जेव्हा मुसलमानांना आता आपली संख्या वाढलेली आहे तेव्हा त्यांनी त्यांचा पठाण नावाचा खासदार निवडून दिला रंजन चौधरी आणि काँग्रेसला कळालं पण नाही की पाच वेळा आलेला निवडून खासदार पडला कसा त्याच्या पुढे जाऊन एक गमतीची गोष्ट आहे आपले अकरा हिंदू उमेदवार उभा राहिले होते त्यांना पाच लाख मतं पडली पठाण हे टीएमसी कडून उमेदवार होते त्यांना पाच लाखाच्या वर मत पडली दुसरे दोन मुसलमान उमेदवार उभा राहिले होते त्यांना फक्त अडीच हजार मतं पडली किती आपल्या अकरा हिंदूला पाच लाख पडली त्यातली ऐच्छा जर इकडं आली असती तर रंजन चौधरी निवडून आले असते ते कुठल्या पक्षाचे गटाची आपल्याला माहित नाही पेक्षा तुम्ही समजून घ्या मतदान करताना ते करतात आता निवडणूक आले आता काँग्रेसवाल्यांच्या बाजूने सगळे मुसलमान ठामपणे उभा राहिले काँग्रेस बरोबर असणाऱ्या हिंदूने ठरवलं पाहिजे मुसलमान एक साथ तुमच्या बरोबर येतोय आम्ही तुमच्या विरोधामध्ये जातो सगळ्यांनी ठरवलं पाहिजे ना भूमिका घेतली पाहिजे आणि भूमिका घ्या ना अरे परवा तर बोलली काय बोलली आम्ही अहमदनगर बोलला अहिल्यानगर बोलणार नाही तुमच्या जर नाही तर तुम्ही अहमदनगर कलेक्टर अहिल्यानगर यांना माझा आव्हान हो आहे या अहिल्यानगर शहरात आणि जिल्ह्यात जेवढे मुसलमान म्हणतायत की आम्ही अहमदनगर म्हणणार त्यांच्या दुकानावरती जर अंबाना लिहिले अप्पाचे असतील तर त्यांचा शॉप एक्स्ट्रा लायसन्स रद्द करून टाका ही मोहीम पंधरा दिवस ज्यांच्या ज्यांच्या दुकानावरती ज्यांच्या ज्यांच्या दुकानाची बिलाय पावती बुका त्यांच्यावरती ज्याने ज्यांनी अंमलनगर लिहिला आहे त्यांचं लायसन्स रद्द करून टाका माझं म्हणणं योग्य आहे का योग्य तुम्ही सांगा गावागिरीच्या भाषा इथं चालत नाही इथं कायद्या चालत आहे महाराष्ट्र सरकारनं निर्णय केला केंद्र सरकारनं निर्णय केला अहमदनगरचं नाव करून टाकलं अहिला नगर केला औरंगाबादच नाव फोडून टाकलं छत्रपती संभाजी नगर केलाय तिकडे नाव बदल धारासिंग केलाय तिकडे इस्लामपूरचा निर्णय घेतलाय ईश्वरपूर केलाय अरे ज्यांनी ज्यांनी या भारतावरती आक्रमण केला मग ते मुघत असतील ते आदिलशाही असतील ते निजाम शाह असतील काय आदर्श असू शकतात या हिंदू हिंदूंच धर्मांतरण केलं या देशातली हजारो मंदिरं पाडली हजारो मंदिरातल्या मूर्तींच विटंबन केलं मूर्तींची तोडफोड केली ते तुमचे कसे काय हिरो असू शकतात अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हा तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमचं तेव्हा थडग बांधलाय आणि त्या थडग्यावरती भगवा छेटा रवलाय तुम्ही जर परत पळत असांडुळात जर कोणी वर करत असतील तर ती खेचण्याची हिंमत आणि थाडस आमच्या हिंदू पोरांच्या मध्ये आहे त्याचा की नाही घेतलं अरे आता तुम्हाला वाटतोय आम्हाला औरंगाबाद पाहिजे कोण औरंगाबाद तुमचा काय आजोबा औरंगजेबा तुमचा कोण लागतो या देशामध्ये राहता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहता इथलं खाता आणि तुम्ही बाहेरच्या लोकांची गाणी गाता जर तुम्हाला भारताविषयी प्रेम नसेल तर ब्याभराच जा तुमच्या ढोंगावरती आम्ही लाता घालू आणि तुम्हाला घालून देऊ संग्राम भाये या आता एफ आय कॉफी वाचली एफ आय कॉफी आमचं संग्रामधे सांगितलं ऑस्ट्रेलिया आणि भारत यांची आतापर्यंत पाकिस्तान भारत यांच्या मॅच मध्ये हे पाकिस्तानच्या बाजूला फटाकडे उडवायचे परंतु ऑस्ट्रेलिया आणि भारत बॅच झाली आणि मग भारत हरला तर हे फटाकडे उडवत आहे पोलिसांना माझा आव्हान आहे तीच फटाके याच्या गुद्धाधारामध्ये थकून उडवा दुसऱ्या दे दे <स्थाँगा>। दे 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 देशामध्ये असं चाललं असतं कापून का टाकलं असत तुम्हाला हडव्यालो इथं लोक सहन करतात म्हणून काही करता का हे मुसलमान राष्ट्रामध्ये असं जर कुणी केलं असत तर ते चाललं असत का त्याला थकून टाकला असता अरे म्हणून तुम्ही गैरफायदा घेता थोडा भारताच्या विषयी राष्ट्राच्या विषयी धर्माच्या विषयी आमच्या महापुरुषांच्या विषयी छत्रपती शिवाजी महाराज असतील पुण्यश्लोक अहिला देवी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांच्या बद्दल जर कुठं तुम्ही भानगडी करायचा अपमान करायचा विटंबना करायची प्रयत्न केला तर हिंदू पोरं तुम्हाला ठोकून काढण्याशिवाय राहणार नाही अरे षडयंत्र आहे चार काई काई चा चा या चार सहा महिन्यात काय काय झालं यवत मध्ये काय झालं तुम्ही बघितला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना तोडफोड केली यवत मध्ये आपल्या बाजूला अन्नपूर्णा मातेच मंदिर पुण्यामध्ये तिथं एक शेख नावाचा जिया येतो अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीच्या सोबत अस्थिर चाळे करतो लघुशंका मूर्तीवरती करतो आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये भवानीपूर जे पूर्वीचे खानापूर तिथं महादेवाच्या समोरच्या नंदी महाराजाची शिंग म्हणून दाखतो कान करून दाखतो हे काय असत होत का बाबासाहेबांच्या मूर्तीची विटंबना होते हे असत होत का आणि हे सगळं ठरवून चाललंय ते चेक करताय आपल्या ज्या अस्मिता आहे आपले जे आदर्श आहेत त्या आदर्शवरती खावा घालायचा हे प्रयत्न करताय छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची मोडतोड केली तर हिंदूंच्या भावना काय होताय हे चेक करतायत मित्रांनो अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती करत जर कोणी हात घालत असेल तर त्याचा हात करून टाकला पाहिजे हे फार स्थापन केलं पाहिजे मित्रांनो काय होतं कस काय होत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती बद्दल तुम्ही विटंबना करण्याचं धाडस करता हे एका दोघांच काम नाही हे मोठं षडयंत्र आहे कालच पोरं सुटली परवा दिवशी देवाच्या पोरं तर गेल निघाली त्याने ठोकून काढले सगळ्या मैयाने आम्ही गेलो होतो तिथं सतरा पोरं जेलमध्ये होती बारा पोरं परवा दिवशी सुटली पोरांचा फुटल्यानंतर फोन आला होता मित्रांनो आम्ही माती घडतो ते अशाचा विषय नाही नीट विषय समजून घ्या काश्मीर मध्ये शंभर टक्के हिंदू होते काश्मीर मध्ये शंभर टक्के हिंदू होते आता काय परिस्थिती आहे तुम्ही बघा जम्मू काश्मीर काय परिस्थिती आहे बघा कुठे गेली ती लोक आज महाराष्ट्रात ती परिस्थिती व्हायला अवघड काय मग आज मी जबाबदारीनं बोलतोय अखंत महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर मध्ये सर्वात जास्त लाव होता महाविकास आघाडीच्या काळात तर त्यांना जास्त प्रोटेक्शन मिळालं अहिल्यानगर मध्ये झोपडपट्टी आहे काय केंद्र सरकारची जागा आहे प्रशासनाला पदाहरण करायचं आहे जसं पिंपरी चितवला भोसरीला मान्य देवभाऊच्या नेतृत्वात महेगे यांच्या नेतृत्वामध्ये आठशे हेक्टर पद्धत तस नगर आधी कोटला केंद्र सरकारच्या जागेमध्ये तुम्ही घुसलाय तुमच्या बापाची जागा आहे घरी हा हा ज्याला जागा नाही त्याला देऊ घे पण तुमच्या फुलवी जास्त आहे देशाच्या जा विरोधामध्ये महापुरुषांच्या विरोधामध्ये षडयंत्र करता, करता आणि सरकारच्या जागेमध्ये राहता तुम्ही काय सरकारचे पाहुणे काय तुम्हाला हकडून देण्याची व्यवस्था केली दे जाईल आणि ते संग्राम भाई यांच्या नेतृत्वात केली जाईल अरे बाबासाहेब मी तर असं मानतो मला जन्म देणारा बाप कुंडली पडण आहे मला माणूस म्हणून जगायची संधी दिली तो माझा दुसरा बाप डॉक्टर बाबासाहेब <स्था> आंबेडकर आहे हे सगळ्यांसाठी लागू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो आपल्या सगळ्या हिंदूंच्या पोरांच्या घरामध्ये असला पाहिजे त्यांनी आपल्याला संधी दिली मित्रांनो या बाबासाहेबांच्या विषयी तुम्ही असली खलेद कृती करता आणि मग संग्राम महेरचं नाव लिहिता लोक त्याने भीमशक्ती आणि शिवशक्ती लहू शक्ती आज एकत्रित येते महाराष्ट्राला एक वेगळा आदर्श देते आहे माझ्या मागासवर्य समाजाचा मताचा गैरफायदा लोकांनी उठवलाय या सगळ्या लोकांना थेटून काढायची वेळ आलेली आहे आणि म्हणून या येत्या काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये धर्मांतरणाच्या विरोधामध्ये एक कडक कायदा ऐकून आहे जे आज लोकांचं धर्मांतरण करतायत तुम्हाला औषध देतो आम्ही आजार करतो, एक किंडी आहे त्याला दोन किंडी देतो ज्याचं हृदय खराब झालाय त्याचं हृदय दुरुस्त करतो मी पाणी शिंपडतो मंत्र करतो आमच्या अनानी गैरफायदा घेता गैरफायदा गे घेता आणि धर्मांतरण करता आणि मग म्हणलं आम्ही ठोकून काढा मग हे संविधानाला धरून आहे का म्हणता अरे जर तुम्हाला ठोकून काढा हे संविधानाला धरून नाही तर फसवून आणि जबरदस्तीनं धर्मांतरण करता हे संविधानाला मान्य आहे का हे संविधानामध्ये आहे का नाही हे संविधानामध्ये नाही आणि म्हणून धर्मांतरण करण्यासाठी तुमच्या गल्लीमध्ये गावामध्ये शहरामध्ये कोण आला तर त्याला तशा तस उत्तर देण्याची भूमिका तुमची आणि आमची असली पाहिजे मित्रांनो उदर बघत असणार आहे हा जन्म जुना नाही आहे प्रत्येकाला वाटत की भारत हा जगातला सर्वात श्रेष्ठ संस्कृती असणारा देश आहे हिंदू धर्माकडून एका वेगळ्या नजरेला बघितलं जातं आणि म्हणून जास्तीत जास्त धर्मांतरण करा हिंदूंचे लचके तोडा हिंदूंच्या जाती जातीमध्ये भांडण लावा अरे जाती जातीमध्ये भांड लावण्यापेक्षा आधी धर्म आहे जर तर जाती कुठून येतील आणि म्हणून पहिल्यांदा राष्ट्र धर्म आणि मग जाती आणि म्हणून सगळ्या जातीच्या लोकांनी एकत्रित येऊन या जी आदी औरा उत्तर दिला पाहिजे परवा येथून काय बोलले नितेश राणे साहेबांच्या वरती बोलले आणि आमच्या संग्राम मायांच्या वरती बोलले काय बोलले नितेश राणे जर पायाला येतील आणि जाताना अरे भोसडीच्या लोक नितेश राणे पर्यंत आणि संग्राम भाया पर्यंत जाऊस तर तुम्ही थडग्यात जा ह्याचा विचार तुम्ही केला की के नाही केला तुम्हाला थडग्यात जाऊन त्याच्यावरती भगवानी मिळा ज्यांना आम्ही रोहू ना तिकडे जायचं कशाला हे किती मावळे छत्रपती शिवाजी महाराजांचे हे मावळे किती आहेत याच्यातून तुम्ही जाणार कसे रे जाऊ शकता का तुम्ही तुमचा डी एल ए चेक करा तुमचा डीएनए हिंदूंचा आहे ते मी म्हणत नाही काँग्रेसचे नेते माननीय गुलाब गुलाब माझ्या गुलाब नबी हे मुस्लिम काश्मीर मधले त्यांनी म्हणले अरे आपले सगळे पूर्वज हिंदू आहेत म्हणजे पॉकटेल वाले असे कडवे असतात वाले ते एकदम असे रागात असतात तसे हे सगळी परिस्थिती झालेली आहे आणि म्हणून त्या सगळ्या लोकांना मला सांगायचं आहे हे आमचे आदर्श आहे अहिल्या नगर हे नाव तुमच्या कैक पिढ्या सूर्य चंद्र असे पर्यंत बदलू शकत नाहीत आणि तुम्ही किती जरी अहमदनगर म्हणण्याचा प्रयत्न केला आणि तिकडं औरंगाबाद म्हणण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या जन्माच्या दाखल्यावरती तुमच्या शाळेच्या दाखल्यावरती तुम्हाला कुठलंही प्रमाणपत्र सरकारचं मिळेल तुम्ही एखादी प्रॉपर्टी घेतली घर घेतलं जागा घेतली दुकानात जाऊन एखादं कप घेतला बिलावरती नगरच येणार तुमचं नाव इकडं थोडं नगर इकडं नाव तुमचं प्रॉपर्टी तिकडं नगर ते तुम्ही बदलू शकत नाही आणि ते बदलण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका तुम्ही संपाल तुम्ही बदल परंतु आता शहरांची नावं बदलणार नाहीत आणि ज्यांना ज्यांना संभाजीनगर नकवाय ज्यांना ज्यांना हिल्या नगर आहे ज्यांना ज्यांना धारा शिव नक्यांना ईश्वरपूर सगळ्या औराधी देशाच्या विरोधात आहे हे मनामध्ये लिहून ठेवा हे देश विखा सकायच नका आणि आता आमच्या हातामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार आहे आमच्या डोक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान आहे आणि आमच्या मनामध्ये पुण्य श्लोक आईला देवीचा धर्म रक्षणाचा विचार आहे या तीन गोष्टी आमच्याकडे असल्यामुळं कुठलाही जिहादी आमचं काही वक्र करू शकत नाही एवढंच या निमित्तानं बोलतो आणि संग्राम भाईच्या पाठीचे आम्ही सगळेजण ठाकमध्ये आहोत आहेत ना कारण येण्या गमाण्याचं काम नसतंय धर्माची भूमिका घेणं ती भूमिका संग्राम भाय्यांनी घेतलेली आहे आणि त्या भूमिकेच्या बरोबर आम्ही काल पण होतो आज पण आहे आणि उद्या पण असणार आहे संग्राम काळजी करू नका तुम्ही जे हिंदू धर्माचं रक्षण करण्याची भूमिका हातात घेतली आहे ती भूमिका घेऊन पुढे आम्ही सगळे जण तुमच्या सोबत आहोत आंबेडकरी जनता तुमच्या सोबत आहे तुमचं जरा भाषण मला खूप आवडलं यांच्यासाठी जोरदार म्हटलं का वातावरण असं गरम होतांनी वातावरण परत गरम केलं आणि अत्यंत प्रभावी अत्यंत अरे बाबासाहेबांच्या विषय जर कोणी बोला तर काय मस्तात जाते आणि त्यांनी एकदम व्यवस्थित सागरबेद तर ते अत्यंत प्रभावी वक्ते आहेत नेते आहेत आणि रोख ठोक भूमिका मांडतात या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि तुम्ही सगळे जर इतक्या मोठ्या संख्येने उन्हा तिथे उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो आणि फालतो जय हिंद जय महाराज Thank you